अकोल्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील akola शेगाव टी पॉईंट मार्गावर पडलेल्या जीवघेण्या भेगा अखेर उर्जित फाउंडेशनच्या वतीने श्रमदानातून बुजविण्याचे काम करण्यात आले. अपघाताला निमंत्रण देणाऱ्या या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी या संघटनेकडून करण्यात आली आहे. गुरुवार सहा जूनला राष्ट्रीय महामार्ग akola खामगाव मार्गावर क्रमांक सहा वरील akola शेगाव टी पॉईंट येथे अपघात झाला होता. या भीषण अपघातात दोन युवकांना प्राण गमवावे लागले. या महामार्गावरील सिमेंट रस्त्यावरील भेगांमुळे अपघात झाल्याने ही अपघाताची घटना घडली. यापूर्वी देखील येथे अनेकदा अपघाताचे प्रसंग घडले आहे. त्यामुळे या मार्गावरील अपघाताला निमंत्रण देणाऱ्या भेगा बुजविण्याचे काम उर्जित फाउंडेशन संघटनेच्या वतीने पूर्ण करण्यात आले असले तरी अपघाताच्या घटना टाळण्यासाठी संबंधित प्रशासनाने या मार्गाची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी संघटनेकडून करण्यात आली आहे.
सहा मे रोजी सहा मे रोजी akola शेगाव जो टी पॉईंट आहे त्याच्यावर एक अपघात झाला आणि दोन युवांचा मृत्यू झाला एवढा सहा जूनला.
सहा जून, सॉरी, सहा जून आहे ते.
आणि मृत्यू होऊन बी वारंवार शासनाला ऊर्जा फाउंडेशनच्या वतीनं बरेचसे निवेदन दिले, त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि दोन जीवांचा प्राण जाऊन सुद्धा अजून शासनाचं लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे आता ऊर्जा फाउंडेशननं स्वखर्चानं, उर्जित फाउंडेशननं स्वतःच्या स्वखर्चानं हे जे खड्डे आहेत बुजलेले आहेत, दोन्ही रोडच्या मधोमध एवढा खड्डा पडलेला आहे की टू व्हीलरचं पूर्णच्या पूर्ण चाक त्याच्यात मधात जाऊन पडते.
टू व्हीलरचा चाक
त्या दिवशीचा बळी सुद्धा
शासनाकडे अजून सुद्धा लक्ष नाही आहे आणि तो बळी सुद्धा फक्त त्याच्याचमुळे गेला की त्यांच्या गाडीचा जो समोरचा टायर आहे तो त्या दोन्ही
तो बडी तसाच गेला दोन चाकांना.
भेगीत अटकला.
याच्या भेगाईच्या मधात घुसून त्यांचं पूर्ण अनबॅलन्स होऊन पूर्ण टिप्परच्या खाली दोघंचे दोघंही गेले आणि दोघंचे दोघंही मृत पावले.
तो दोघही टिप्परच्या मागच्या चक्क्यात आले.
ऑन the spot गेले, ऑन the spot.
हा,
ह्या तुम्ही भेगा बघू शकता.
आता बुजवल्या.
ते नवीन काम करण्यात आलेलं आहे आता.
काम चालू आहे.
भेगा बुजवण्याचं काम सुरू आहे.
पॉईंटवर घडलेला अपघात यामध्ये दोन जीवांचे प्राण गेलेले आहेत. शासनाला या रस्त्याबद्दल आम्ही भरपूर वेळ कळवलं, पण शासनाने याकडे दुर्लक्ष केलेले आहे. शासन आणखीन किती बळी घेणार आहेत याकडे सर्वांची नजर लागलेली आहे. रस्त्याचे दुरुस्तीचे काम कधी पूर्ण होणार याकडे सर्व आम आम नागरिकांचे लक्ष वेधलेले आहेत.
आता आगीची भीती कशाला?
अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.